श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एक्क्याण्णव. हंस राजाला अकृत्रिम आनंदाचा संचार. बाईसा सर्वज्ञांची रोजच अशी सेवा करीत असे, म्हणून हंसराजा विपरीत होऊन वेडे वाकडे बोलू लागली. वामनदेवाजवळ व पांड्यांजवळ सांगायची, आमचा पर्यवतीचा मार्ग नासला. कोण जाणे एक पुरुष गुंफेत आणला आहे, त्याचे चरणोदक घेतले घेते, त्यांचे उच्चिष्ट घेते, असे वेडे वाकडे बोलू लागली. एके दिवशी बाईसाने सर्वज्ञांना विनंती केली, बाबा, ह्या हंसूबाईला काहीतरी करा ना. एके दिव करा काहीतरी करा ना. एके दिवशी सर्वज्ञ ओट्यावर बसलेले होते, तेव्हा बाहेरून हंसराजा आली. सर्वज्ञांना सर्वज्ञांनी तिला म्हटले, हंसराजा या. आणि तिला अकृत्रिम आनंद यायला लागला. त्या दिवसापासून ती पण सर्वज्ञांचे सेवा दास्य करू लागली. पाण्याची गागर भरून आणायची, पूजा वसराची तयारी करायची. यावर सर्वज्ञांनी शब्द भेदियाचा रसाचा दृष्टांत निरूपण केला. कोणा एका महात्म्याचिये आधारिये शब्द वेदिया रसू असे, तो वाटा जातू असे. रात्री नगरातू तोवे तांबे घडत असे. रसाते स्पर्शनु शब्दू ये मागुता तेथीची विलया जाय. तोवे तांबे असे ते सोने होय. तसे तसे त्या ज्याला वेद शक्तीचा संचार करायचा त्या जीवाला परमेश्वराच्या श्रीमुखातून शब्द निघाल्याबरोबर त्या शब्दाचा सामर्थ्याने वेद शक्तीचा संचार होत असतो. जसा वेरूळला संतोषाला, नवस गावाला नवसगावच्या ब्राह्मणाला, पैठणला बाईसाच्या शिष्या हंसराजाला व सिन्नरला एल एन भटाला शब्दद्वारे वेद झाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.